आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुणे जिल्ह्यातील यवत येथे आज दुपारी 12 ते 12:30च्या सुमारास एका जमावाने अनेक ठिकाणी गाड्यांची तोडफोड, घरांवर दगडफेक आणि काही ठिकाणी जाळपोळी करण्याची घटना घडलेली आहे. या संदर्भात खरं तर माहिती अशी आहे की एका व्हॉट्सअप स्टेटसवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे ही सगळी घटना घडलेली आहे. गेले 3 ते 4 दिवसापूर्वी यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा विटंबना करण्यात आली होती आणि त्यानंतर खरं तर वातावरण काहीसं चिघळल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र काल आणि परवा वातावरण शांत होतं. मात्र आज सकाळी अचानक ही एक सोशल मीडियावर आणि व्हॉट्सअप स्टेटसवर एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्यामुळे यवतमधील वातावरण अक्षरशः तणावाखाली गेलं. या संदर्भात खरं तर अनेक ठिकाणी दुचाकी, चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. काही ठिकाणी गाडी जाळण्यात आली तर काहींच्या घरावर दगडफेक करण्यात आली. यामुळं यवतमध्ये एक प्रकारे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र त्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस दुपारी या ठिकाणी दाखल झाले आणि यवतमधील गावामधील प्रत्येक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आणि त्यानंतर ही परिस्थिती काहीशी तणावाखाली होती, ती कमी करण्याचा पोलिसांकडून प्रयत्न करण्यात आला. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. अनेक ठिकाणी चारचाकी वाहनांची तोडफोड झाली होती, अनेक ठिकाणी घरांवर दगडफेक झाली होती, तर अनेक ठिकाणी दुचाकी ही काही जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि जाळण्यात आली. खरं तर जी आक्षेपार्ह पोस्ट ज्या मुलांनी टाकली होती त्या मुलाच्याही घराची तोडफोड आणि जाळपोळ या जमावाने केलेली आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की या ठिकाणी पोलीस आल्यानंतर पोलिसांनी सर्व परिस्थिती जी आहे ते काही ठिकाणी मोठा बंदोबस्त ठेवला आणि परिस्थिती कमी करण्याचा प्रयत्न केला. आता परिस्थिती पूर्णतः नियंत्रणात आहे. काही वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या ajit pawar यांनीही यवतमध्ये येत ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली होती त्या घटनेचा आढावा घेतला आणि कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका असं ajit pawar यांच्याकडून सांगण्यात आलं. आणि त्यानंतर खरं तर या यवत हे गाव पुणे आणि सोलापूर हायवेवरती आहे. मोठा खरं तर यवत मोठं गाव आहे. या ठिकाणी आज आठवड्याचा बाजार असतो. ह्या आठवड्याचा बाजार ही पुणे ग्रामीण पोलिसांकडून काही वेळापूर्वी दुपारी जो हे सगळा तणाव झाल्यानंतर बंद करण्यात आला आणि पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडून जे कलम आहे, खरं तर जमावबंदीचं कलम जे आहे ते लागू करण्यात आलेलं आहे आणि एकूणच जो 48 तासासाठी हे कलम लागू असेल असं उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणाले. मात्र एकूणच या ठिकाणी काही वेळ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, कारण ज्या घटना घडली, ज्या ठिकाणी गाड्यांची तोडफोड झाली, ज्या घरांवर दगडफेक झाली आणि जी एक दुचाकी जाळण्यात आली, या घटनेनंतर गावातले अनेक नागरिक, महिला ज्या आहेत त्या भयभीत झाल्या होत्या. कोणीही या ठिकाणी बोलायला तयार नव्हतं. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांनी मोठा फौजफाटा यवतमध्ये आणला आणि ही परिस्थिती जी आहे ती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. आता अजित पवार यांनी भेट दिल्यानंतर पुणे ग्रामीण पोलीस पत्रकार परिषद घेणार आहेत आणि एकूणच अजित पवारांनी सांगितलं की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका, परिस्थिती यवतमधील संपूर्ण जी आहे ती नियंत्रणात आहे. एकूणच सर्वांनी एकत्र राहावा, कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका. त्यामुळं आता पुणे सोलापूर हायवेवर असलेल्या यवत गावामध्ये सध्या नियंत्रणात जे आहे ते पुणे ग्रामीण पोलिसांनी सगळं वातावरण नियंत्रणात आणलेलं आहे. मात्र एका व्हॉट्सअप स्टेटसवर जी आक्षेपार्ह पोस्ट ठेवली त्यामुळं हे सगळी परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली होती, ती आता नियंत्रणात येते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.